या सव्वीस जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी चारशे पंच्याण्णव मध्ये, पेशवाई सिल्क साडी पाचशे चौऱ्याण्णव मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस तीनशे तेहतीस मध्ये, कार्गो सहा पॅकेट चारशे नव्याण्णव मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त एकशे ऐंशी मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी रुपये एकच्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर बावीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी, फक्त पंधरा दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रवादीचे माजी उपसरपंच चंद्रकांत कुंभार यांचा भाजपात प्रवेश, आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कोवाड तालुका चंदगड येथील माजी उपसरपंच चंद्रकांत मारुती कुंभार यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह कोवाड येथे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व मान्यवरांच्या उपस्थितीत भाजपा पक्षात जाहीर प्रवेश केला.
यावेळी त्यांच्या समवेत ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा चंद्रकांत कुंभार, गोपाळ जाधव, माजी उपसरपंच शिवाजी जाधव, सामाजिक कार्यकर्ते विजय सोनाट, चंदगड कार्यालय माहिती अधिकारी जानबा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर कुंभार, ग्रामपंचायत सदस्य रामा उर्फ आप्पा जाधव, ग्रामपंचायत सदस्य रेश्मा वांद्रे, सुनील कांबळे, विनोद कुंभार, धोंडीबा कुटरे व इतर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.